या ठिकाणी जमलेल्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं तसेच स्टेजवरती जमलेले सन्माननीय जे पाहुणे असतील त्यांचं आणि आपल्या लोकसभेचे महायुतीचे उमेदवार लोखंडे साहेब तसेच सर्व मान्यवरांचं या ठिकाणी पुनश्च एकदा स्वागत करतो. खरं तर आज आपण या ठिकाणी या कारणासाठी जमलोय की आपण जी घोषणा बघितली असेल ती आपलं सरकार चारशे सीटं घेऊन पुन्हा नरेंद्र मोदी साहेबांना या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवतोय. खरं तर मित्रांनो, प्रचाराचे मुद्दे स्थानिक लेवलला अनेक आहेत, केंद्रामध्ये सुद्धा अनेक आहेत. खरं तर आपण स्थानिक मुद्द्यावरती एक बघितलं की आपले उमेदवार जे आहे लोखंडे साहेब, खरं तर लोखंडे साहेबांचं काम आपण बघितलं असेल, या निळवंडेला सुरुवात होऊन त्रेपन्न वर्ष झालं होतं, पण त्रेपन्न वर्षापासून धरण बांधलं गेलं आणि त्याला कालवे बांधले गेले नाही. परंतु लोखंडे साहेबांनी जेव्हा या निळवंडेचा प्रश्न केंद्रामध्ये मांडला त्यावेळेस त्यांनी सभागृहामध्ये गडकरी साहेबांकडून आश्वासन घेतलं की आता साईबाबांचं शताब्दी वर्ष आहे, त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही पाणी देणार का नाही. आणि त्या ठिकाणी गडकरी साहेबांनी सांगितलं निश्चित तुम्हाला पाणी देण्याचा प्रयत्न करू. आणि त्या अनुषंगानं खरं तर शेतकरी बळीराजा योजनेतून एक अडीच हजार कोटीचा निधी आपल्या निळवंडेच्या डावा कालवा असेल आणि उजवा कालवा असेल त्याला दिला गेला आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी दिलं गेलं. मित्रांनो, पाच तालुके या निळवंडेच्या लाभा लाभ क्षेत्रामध्ये येतात आणि या पाच तालुक्यांना सुजलाम सुफलाम करण्याचं काम लोखंडे साहेबांनी केलेलं आहे. तर मित्रांनो, केंद्राच्या पातळीवरती सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी जे जे कामं केले, जनधन योजना असेल, आयुष्यमान भारत योजना असेल, प्रधानमंत्री आरोग्य योजना असेल, रस्त्याची योजना असेल, अशा अनेक योजना त्यांनी पूर्ण केलेल्या आहेत. एक हजारो वर्षापासूनच राम मंदिराचं स्वप्न जे पूर्ण केलं असेल ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. तीनशे सत्तरचं ते कलम ज्या कायद्यामध्ये घटनेमध्ये अमेंडमेंट करून करण्याचं काम केलं असेल तर ते नरेंद्र मोदी साहेबांनी केलं. खरं तर त्यांचं नेतृत्व जे आहे, सबका साथ सबका विकास असं जे आहे, सर्वांचं कल्याण जे आहे ते करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. खरं तर या ठिकाणी मर्यादा आहे. खरं आपण सर्वजण मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी थांबतो. धन्यवाद.